किती पैसे आहेत सांग बरं?
अरे त्या सूर्याने 20,000 रुपये घेतले, 2 महिने झाले देई नाही.
2 महिने नाही दिले ना आज त्यांनी, त्याचा असा ठोका टाकतो डोक्यात.
हा.
हा.
तुला काय करायचं ते कर, पण त्याच्याकडे पैसे काढून घे.
तू टेन्शनच घेऊ नको, आज पैसेच घेऊन जाऊ आज. हा.
चल चल. ए सुर्जिया, सुर्जिया इकडे ये.
काय हो?
ए सुर्जिया
आ- आ-
थांब ना, येईन ना.
इकडे ये, लवकर.
थांब की का नाही आलं.
पैसे कधी देतो मला सांग लवकर.
थांब थांब खाली.
पैसे दे.
देतो दादा.
पैसे देतो देतो म्हणतो आणि कधी देतो?
देतो दादा, येतेच माझं मला.
लवकर दे.
देतो, येणार नाहीत.
कवा येणार आहे? किती रुपये द्यायचे?
20,000.
2 महिने झाले ना?
हो.
आता 20 नाही 25,000 रुपये द्यायचे.
देतो देतो.
आधी आता देतो काय नंदी बायला आणि मान आली तो निसती. हा.
अहो दादा समजून घ्या, देतो म्हणलंय ना.
ऐ काय करायचे सांग बरं.
अरे असंच नाही लावलं, 2 दिवस देतो आणि 1 दिवस देतो. दररोज फोन करतोय, ब्लॉक लिस्टवर टाकतोय, काय काय करतोय.
हा ना राव, घरबीर बघ ना. हा चांगलं टापटीप आहे, झाडण बिडन. होय.
काय?
काय वय पैसे देऊन टाकायचे.
देतो आहे, दम झाला की.
हा याला नुसतं मोठं घर पोकळ वासन वारज भासा भासा असं झालं याच.
वायदा करतो, कधी देतो ते. ए, एक ना वायदा करून घे 500.
महिन्याने देतो.
काय?
काय आता 2 दिवस म्हणत होतो ना, आता महिना.
अय भो, महिना बिना नाही, आम्ही आता पैसे घेतल्याशिवाय जाणार नाही इथून सांगतो.
चालतंय, 2 दिवसांनी देतो.
2 नाही, आजच पैसे लागत आहेत.
आज नाही ना दादा, लगेच कुठून येणार?
हे बघ. ऐक, आम्ही अजून माणसं आणले नाही हाणायला तुला, बरं का तुला सांगतो.
लगेच कुठून नाही येत पैसे.
ते नको सांगू, घरातून घेऊन ये जाय.
ती कसं आहे, दिलेत लोकांना, अजून लय जणांना दिले.
ते काही घेऊन ये, सोनं दागिनं काही आण, पण आम्हाला आज पैसा लागतो म्हणजे लागतोच.
अहो समजून घ्या की दादा, तुम्ही लय
अरे बाबा.
काय रे बाबा, कोण तुम्ही, काय चाललंय?
बॉम्ब लायला.
काय रे तो बघ.
अगं तुमच्या पोरानं 20,000 रुपये घेऊन आला माझ्यापासून, 2 महिने झालं देतो देतो म्हणतो, अजून दे नाही.
सुरजा, कशाला 20,000 आणले?
अगं देतो म्हणलेलं आई मी.
अरे पण तू आणले कशाला?
हं?
कशाला पैसे घेतले तर तू 20,000?
अगं आई कामाला लागत होत.
का मला? आणि तुझं असं कोणतं काम निघलं होतं?
हं. ती नव्हतं आपलं मोठं काम त्याला.
ते नव्हतं का मोठं काम? बघा तुझी पोरग.
कोणतं मोठं काम?
आता त्यालाच माहिती. हे पोर आले तेवढं आरडाओरडा, आम्ही दोघी बाहेर आलो, म्हणलं काय झालंय? अच्छा भामटे कारभार का जरा बंद कर ना.
हं.
ए सुहास, तुला कशाला आणलं इथं?
हाय, पैसे देऊन टाक ना.
हा देतो की दादा.
स्वयंपाक झाला?
ए साहेब, तुला हॉटेलमध्ये चारतो, पैसे घेऊन चला आधी.
अय तुला सांगितलं ना पैसे देऊन टाकायचे.
एक मिनिट, पैसे कोणाला विचारून दिले होते तुम्ही?
हा कोणाला कोणाला विचारून दिल ते?
कुणाला विचारून म्हणजे?
माझ्या घरात येऊन दादागिरी करायची नाही.
दादागिरी करायची नाही आमच्या घरात येऊन.
ए सुहासला का तू असं का करायला लागला का?
आमच्या घरात
तू हिच्याकडं नाही का माझ्याकडं नाही नेमकं?
पैसे दे ना तू, तुला सांगितलं ना, मग देऊन टाक ना.
देतो देतो.
ए, हात लावायचं नाही.
ए त्याला तसं हातबीत लावू नको.
हा हा, नाही नाही, हा तू
पैसे देताना तेव्हा हात नाही लावला, कसं नोटा मग पुन्हा खाट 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 खाट.
आणि मग आम्हाला विचारायचं काम नाही का?
हा
तू का दिले?
मग नाही नाही नाही
विचारायचं
का दिले?
नाही,
काम नाही, मग तुमचा पोरग नाही का ते?
का दिलं तू
होय हो, हो भाऊजी, तुम्ही आम्हाला,
हा का दिलं म्हणजे?
हे मग
विचारायचं काम होतं का नाही तुझं द्यायच्या अगोदर नातवायला सांगायला?
पैसे देऊन टाक ना.
ए सुरजी आहे बघ काय म्हणते, तुला तो पैसे द्यावे लागतील आता सांगतोय.
मग पैसे कुठून
ओ भाऊजी, तुम्ही आम्हाला विचारून दिले होते का?
मग
अशी दादागिरी करू नका इथे येऊन तुम्ही.
कोणाला विचारून दिल ते तू?
ए लका तू काय लका, तू माझ्याकडनं आला का ह्याच्याकडनं आला लका? असं नको करू लका, अरे लका असं नको करू.
हो.
पैसे कोणाकडे तो आहे?
हे कुणा ह्याच्याकडे आहे सुरजिया?
हा मग त्याला माग.
ए ए ए, आमच्या दारात ना लय गोंधळ नको
देतो म्हणलं ना दादा.
हा.
घालू, ऐकून घे.
हा मी माझं काम करायला आलो इथं, तू तुझं कर.
ए ए ए,
तुम्ही लईच बोलायला लागलाय, मग तर देणारच नाही.
अरे काय म्हणतात ना,
ए.
असं वाचला का?
आता काय करता मग?
ऐक ना, मूर्ती छोटी कीर्ती मान
हा हा
हा.
असल्यासारखं दाखवू नको. काय रे एवढा गोंधळ घातला?
दाखवू नको नाही केलंय
काय केलंय?
एक मिनिट थांब थांब थांब.
तुम्हाला गरज केली 20,000ची.
20,000ची गरज.
ऐका ना ऐका ना, एवढ्या टमाटामा बोला तर तुम्ही देऊन टाका ना 20,000 रुपये मग.
असं जरा
हा कोण म्हणजे?
ए तू कोण, तू कोण? तुझे पैसे आहेत का?
हा आमचे पैसे येत.
आमचे पैसे, पैसे तुझे आहेत का याचे आहेत? पहिले ही मला सांग.
आमच्या दोघांचे.
हा यांनी दिले त्याला, पण मी
दोघांचे म्हणजे
हा
याला दिलते.
ती मला माहित नाही कोणी याला दिले त्याने बोलायचं.
हा नाही तर हे बघ, ऐ यांचे घ्या कपट बाहेर घ्या, साड्या बिड्या बाहेर घ्या यांचे सगळे.
अहो तुम्हाला काय राज आहे इथं सोना असे एक लाद घाली असे लांब 4 फुटा तुला उडवीन.
सोनं बिन द्या. ए लाताच काढते तुझा पोरगा आलत, अगं बाई दे की मला पैसे, माझं हे झालंय माझं ते झालंय, तवा कुठे गेलती?
अगो बाया बाया,
हा तवा
हा आता
तुला
भिकाऱ्याने मागायले आता.
भीक
हा
ए ए
मागत
नाही
नीट
द्या की वय
सांगायचं.
बोल नीट.
द्या की वय करत तवा कुठे गेलती? हा लाच घालायला निघाली.
ए ए मूड द्या बघ तुझ्या. ए उठून
पैसे कुठे?
हो
गप्पस
ए त्यावेळेस म्हणायचं बुटरणार बिटरणार.
देतो म्हणलंय ना त्याला.
लागला इथं वचवच करायला.
वाच वाच
किती बोलतो हा माणूस, किती
बघ की, अरे तुला
चल
बोलतो.
हो
लाज आहे का?
दे पैसे,
ना,
हा.
हा
किती किती बोलतो.
दे पैसे,
हम्म
दे पैसे.
आत्या, हा बघा ना, मला सारखं बघतोय.
ए ए काय रे लावलं इथं नाटक तर हो तिकडे, पप्पा इकडे.
अय आता आता पैसे नाही घ्यायचे, आता व्याज पण घ्यायचं.
पैसे घ्या यांच्याकडनं,
काय व्याज घ्यायचं?
व्याजासकट पैसे.
आता व्याजा सगट पैसे.
आता नाही.
ए तू कोणाला लागला सांगायला व्याजन फी?
व्याज व्याज नसलं द्यायचं, व्याज नसलं द्यायचं तर तिकडून वा तुम्ही, तिला इकडून पाठवा.
वेळ पडलीच ना रुपया देत नाही. चला निघा. कोण काय बोलला? काय
अय
ए तू वाचला का?
बोललाय?
आता आता डबल व्याज घ्यायचं. काना माग मारली.
डबल डबल डबल
अय नाही तर याला आहे ना आपण नेऊ.
कोण
कामाला लावू माझ्या घरी चल, गाय गाय शान करायचं चल.
नाही नाही याच्यावर केस करू, केस करू, केस केस करू
कोण? हा
तुझा पोरगे
याच्यावर. तू
माय पोरग शेण काढेन काय?
वय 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 कर नको असं करून.
तेच म्हणलं शेण काढायला येईन का? तुलाच माहित गोठा झाडायला ठेवीन, कळलं का?
आणि म्हणे तर रुपये 20,000 रुपये घेतले काय पट्ट्या का ना?
कोण रुपया देत नाही. चला निघा
अरे रुपया देत नाही,
देऊन टाक ना.
निघा. काय प्रूफ आहे
द्यावेच लागतील.
आता नाही,
तुमच्याकडं? प्रूफ काय?
काय रुपये म्हणजे
आईला बोलला म्हणल्यावर आता नाही तुला
प्रूफ काय? मग प्रूफ काय रे तुमच्याकडे?
काय ना बोलला? अहो आई
एक रुपया नाही.
काय प्रूफ आहे रे?
अशी वर हात करून बोलत होती तवा कुठे गेलता तू?
काय प्रूफ आहे?
आलं तुझ्या माहिती असं फेकून देईन
कोण? मी कुठून प्रूफ देऊ?
काय फेकून देईन?
20,000, पण आता नाही, आता नाही.
हा चल मग दम असला तर दे.
अरे तुला लाज नाही ना पण मेले कायला घ्यायचे
अरे तुझ्या दम नाही. ए सुवासला का तू काय करतोय का? तुला कशाला आणलंय का?
नाही नाही मी यासाठी चाललोय,
तू कसं
अरे काय
तू तुझं बघ.
ही बघ,
लागा सुवा, असं नको करू नका.
अहो द्या ना यांचे पैसे, कुठून द्यायचे?
कुठून? ए तू गप काय, तुला नाही माहिती, तू निघ. ए ए ए ए चाठा निघ इथून. नाही नाही आमच्या जरा तसं गोंधळ नकोय बरं का, तुम्हाला सांगून ठेवते. आल्यापासून वाच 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 लावलंय.
सगळे बघायला लागले आत्या, बघा बरं.
हा चला आतमध्ये मग. आम्ही बघून येतो कपाटात पैसे आहेत का.
हा पैसे घेऊन ये सुहास, पैसे घेऊन ये.
ए ए चाठाळा हो इकडं.
काय
निघला लगेच चोरासारखा कपाटात पैसे वाळतोय. बापाच आहे काय?
म्हणजे पैसे घेतली यांनी आणि आपल्याला चोर म्हणून राहिले ते.
पैसे घेतले
पैसे देतो म्हणलंय ना मी,
पण याचा काय संबंध आहे?
पैसे द्यायचं.
बक्की
देतो म्हणलंय ना.
हा माझा काय संबंध आहे, तुम्ही तुमचं बघून घ्या.
बोलत कशाला मग?
काय चाललंय तुझे नाटक? तुझे नाटक बघते बघते काय रे चाठाळा?
ए काय लावलंय आता?
आ?
काय लावलं म्हणजे तू पैसे दे गप, आम्ही 500 आम्ही
हा
आता पैसे देतच नसतो.
जातो. का देत नसतो?
अय
माझ्या बायकोला हात धरून म्हणतोय
ए ए ए
तू आज पैसे घे.
कपाटातले पैसे दाखवतोय, आता नसतं देत, आणू शकत नाही.
मग अण्णा अण्णा एवढा शान आहे तू, अण्णा पैसे.
ए इथं राड नका करू, सगळे बघायला
नाही आता लय बोलू नको.
ऐकून घे,
लागले.
त्या
ऐकून घे.
पैसे आणताना नव्हतं का बघितलं?
बाया खाली कर, बाया
बाया खाली नाही आजूक ओल होणार
पैसे कोणाला दिले तो?
बाया खाली कर
नाही, कोणाला बिल
पैसे कोणाला दिले?
याला.
मग याला पैसे दिलेत ना, याला घेऊन जा.
टाईट होणार. ह मला घेऊन चल,
आमच्या इथं पाहुणा रावळ्याचे इथं नको तमाशा, चला निघा
अय
आमच्या आईला आणि माझ्या
निघा
ए, चल
बायकोला चालत नको. हा
हा चल रे, चल
निघा जा.
चला.
चल
चल.
ए ए ए मुर्द्या, याचा मुर्दा उचलला याचा.
चल चल. ऐ.
बघा आत्या कसे कुटाने घेऊन घरी येता आणि तुम्ही त्यांना खुशाल त्यांच्या सोबत पाठवलं.
अगं जाऊ दे ना, काय कुठं काय ते गावाबाहेरचे काय ते काय खात्यात काय ते आलं होतं एवढं एवढं ठेंगणं ते काय करताय? ये एक दिवस सूर्यने एक दिली का ती जाईन कुठं उडून, त्याला पता नाही लागायचा.
अहो ते दोघं आहे, हे मार खातील.
कशाला मार खाते? रोज एकत्र खातेत पितेत खेळतेत, खेळ लहानचे मोठे एकत्र झालेले आहेत, ते काय मारताय? याच्यात सुहास मध्ये एवढा दमे बाई, ती नुसतं बक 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 करते कुत्रा भुकन, तिकडे गेला का गळ्यात हात घालून हिंडते. उगा आपल्या समोर नाटकं होते त्यांचे, माहिती का तुला?
पण तो कसा बघत होता मला.
अगं तिला चाबर पोरग आहे, तुला नाही माहिती. सर गावून असावलंय त्यांनी, इथं नाटकं करायला आला, चल कपाटात हे बघून ते बघू, चल कुठं नाही जात त्यो.
जाऊ द्या, चला.